नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 5 एप्रिल 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? 6व्या क्रमांकाची बिमस्टेक शिखर परिषद कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी थायलंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर थायलंड देशाच्या अंतर्गत 6व्या क्रमांकाची बिमस्टेक शिखर परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. ठीक आहे, या वर्षीची थीम काय आहे शिखर परिषदेची? तर लिहून घ्या, प्रॉस्परस, रेझिलियंट अँड ओपन. बरोबर. तर अशा प्रकारे या ठिकाणी थीम होती 2025च्या 6व्या क्रमांकाच्या बिमस्टेक शिखर परिषदेची. कुठे आयोजित करण्यात आली आहे? थायलंड देशाच्या अंतर्गत. क्लिअर. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? सागरमाला नावाचा जो काही प्रोग्राम आहे तो कोणत्या वर्षी सुरू झालेला प्रोग्राम आहे, या ठिकाणी कार्यक्रम आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 2015ला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हा प्रोजेक्ट, हा प्रकल्प, हा प्रोग्राम या ठिकाणी सुरू झालेला होता. नाव काय आहे? सागरमाला प्रोजेक्ट. ठीक आहे, याच्याबद्दल काही ठराविक 3-4 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. जसं की मार्च 2015 मध्ये हा सागरमाला कार्यक्रम सुरू झालेला. सागरमाला कार्यक्रम हा सागरी अमृत काल विजन 2047चा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे तर लिहून घ्या, भारताचा 7500 किलोमीटर लांबीचा किनारा, 14,500 किलोमीटरचा संभाव्य जलमार्ग आणि प्रमुख आंतरराष्ट्रीय सागरी व्यापार मार्गांवरील धोरणात्मक स्थान यांचा वापर करून देशातील बंदर केंद्रित विकासात क्रांती घडवणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे, उद्देश आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, जगातील टॉप 100 मध्ये 9 भारतीय बंदरे आहेत, तर विजाग हे जागतिक स्तरावर टॉप 20 कंटेनर बंदरांमध्ये आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा, ट्रिपल एलिमिनेशन इनिशिएटिव्ह कोणत्या राज्याने सुरू केलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पश्चिम बंगाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पश्चिम बंगाल या राज्य सरकारने या ठिकाणी त्या राज्याच्या अंतर्गत ट्रिपल एलिमिनेशन इनिशिएटिव्ह सुरू केलेला आहे. काय आहे हा, याचा उद्देश काय आहे तर लिहून घ्या, ट्रिपल एलिमिनेशन इनिशिएटिव्ह, ज्याचा उद्देश आईकडून बाळाला HIV, syphilis आणि हिपॅटायटिस बीचे संक्रमण थांबवणे हा याच्या मागचा उद्देश आहे, बरोबर. तर ट्रिपल एलिमिनेशन इनिशिएटिव्ह हा जो काही इनिशिएटिव्ह आहे तो पश्चिम बंगालने सुरू केला आहे. पश्चिम बंगाल ज्या राज्याची स्थापना 26 जानेवारी 1950ला झाली. मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी, राज्यपाल आहेत CV Ananda Bose आणि राजधानी आहे कोलकाता. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सुंदरवन, गोरुमारा आणि जलदपारा आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत फरक्का, दुर्गापूर आणि कागजबाटी. पाहूया पुढचा प्रश्न. पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरणाचे नवनियुक्त अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी शिवसुब्रमण्यम रमन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? शिवसुब्रमण्यम रमन असं त्यांचं नाव आहे. पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरणाचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी झालेली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. मोदींचे नवीन प्रधान सचिव बनलेत शक्तिकांत दास. भारतातील पहिल्या महिला कायदा सचिवपदी अंजू राठी राणा यांची नियुक्ती झाली आहे. अनुसंधान राष्ट्रीय संशोधन प्रतिष्ठानाचे CEO बनले डॉक्टर शिवकुमार कल्याणरमन. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष बनले आहेत किस्ट्री कोवेट्री. भारताचे नवीन अर्थसचिव बनले आहेत अजय सेठ. महाराष्ट्राचे राज्य मुख्य माहिती आयुक्त बनले आहेत राहुल पांडे. लोकलेखा समितीचे अध्यक्ष बनले आहेत विजय वडेट्टीवार. पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेमध्ये पूर्णवेळ सदस्य म्हणून संजय कुमार मिश्रा यांची नियुक्ती झाली आहे. इंडियन बँक्स असोसिएशनचे अध्यक्ष बनले आहेत CS Shetty. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे खाजगी सचिव बनले आहेत निधी तिवारी. आणि राष्ट्रकुल राष्ट्रांच्या सातव्या सरचिटणीसपदी शर्ली बॉचवे यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. हिरो एशिया कप हॉकी 2025चे आयोजन कोणत्या राज्यामध्ये करण्यात येणार आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बिहार या राज्यामध्ये या ठिकाणी हिरो एशिया कप हॉकी 2025च्या एडिशनचे संस्करणाचे आयोजन करण्यात आलं आहे, जे राजगीर या ठिकाणी होणार आहे. 26 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर 2025 या कार्यकाळामध्ये या ठिकाणी ते आयोजन करण्यात आलेलं आहे. कोणत्या राज्यामध्ये? बिहार. बिहारची स्थापना झाली 22 मार्च 1912ला. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे पटना. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत वाल्मिकी, राजगीर आणि कानवर आणि एकच महत्त्वाचं धरण आहे इंदापुरी नावाचं. पाहूया पुढचा प्रश्न. फेब्रुवारी 2025 पर्यंत भारतातील कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त रेल्वे स्थानके आहेत ज्यावरती सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारतातील राजस्थान या राज्याच्या अंतर्गत सर्वात जास्त रेल्वे स्थानके आहेत ज्यावरती सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आलेले आहेत. 2-3 पॉईंट लिहून घ्या.
राज्यातील 275 रेल्वे स्थानकांवरती सौर ऊर्जा प्रकल्प बसवण्यात आलेले आहेत, जे देशातील सर्वाधिक या ठिकाणी प्रोजेक्ट आहेत, युनिट्स आहेत. गेल्या 5 वर्षामध्ये रेल्वेने 1489 सौर ऊर्जा युनिट्स बसवलेले आहेत, जे मागील 5 वर्षातील 628 युनिटपेक्षा 2.3 पट या एवढ्या क्षमतेने जास्त आहेत. आणि तिसरा पॉईंट, 31 मार्च 2025 पर्यंत देशातील एकूण स्थापित सौर ऊर्जा म्हणजेच इन्स्टॉल्ड सोलार कॅपॅसिटी त्याची जी काही क्षमता आहे ती 21 गिगावॉटपर्यंत वाढलेली आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. राजस्थानमध्ये या ठिकाणी सर्वाधिक सोलार पॅनल बसवण्यात आले आहेत रेल्वे स्थानकांवरती. तर लगेच जाता जाता आपण राजस्थानबद्दल सुद्धा एकदा रिव्हिजन टाकूया. राजस्थान ज्या राज्याची स्थापना कधी झाली आहे तर लक्षात घ्या, 30 मार्च 1949ला. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत हरिभाऊ किसनराव बागडे आणि राजधानी आहे जयपूर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, मुकुंद्रा हिल्स, रणथंबोर आणि सरिस्का. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत, बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर आणि जवाहर सागर. पाहूया पुढचा प्रश्न. एक पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या, the great conciliar Lal Bahadur Shastri and the transformation of India नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, संजीव चोप्रा असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे, the great conciliar Lal Bahadur Shastri and the transformation of India असं या पुस्तकाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, नीती आयोगाने जाहीर केलेल्या वित्तीय आरोग्य निर्देशांकमध्ये कोणते राज्य अव्वल स्थानावरती आहे? तर पर्याय क्रमांक बी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा राज्य या ठिकाणी नीती आयोगाने जाहीर केलेल्या वित्तीय आरोग्य निर्देशांकमध्ये हे राज्य अव्वल स्थानावरती आहे. एक पॉईंट लिहून घ्या, भारतातील राज्यांच्या आर्थिक आरोग्याची समज सुधारण्यासाठी नीती आयोगाने वित्तीय आरोग्य निर्देशांक उपक्रम विकसित केलेला आहे. तर या निर्देशांकमध्ये ओडिसा हे राज्य अव्वल स्थानी आहे. ओडिसा ज्या राज्याची स्थापना 1 एप्रिल 1936ला झाली, मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत हरिबाबू कंभपती, राजधानी आहे भुवनेश्वर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत, हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पाहूया पुढचा प्रश्न, एप्रिल 2025चा उत्तर प्रदेश अनमोल रतन पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, निखिल सिंघल यांना या ठिकाणी उत्तर प्रदेश अनमोल रतन पुरस्कार 2025 ने सन्मानित करण्यात आला आहे. हा सन्मान जनसंपर्क उद्योगातील त्यांच्या उल्लेखनीय योगदानासाठी आणि धोरणात्मक संप्रेषणातील त्यांच्या अनुकरणीय नेतृत्वासाठी त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या उत्पादनांना भौगोलिक संकेत GI tag, geographical indication हा जो काही या ठिकाणी सर्टिफिकेशन असतं तो टॅग या ठिकाणी देण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी, पहा लक्षात घ्या, आपल्याला फोनमधून माफ करा, आपल्याला फोटोमधून लगेच लक्षात येत असेल, हे आपण पान सुपारीमध्ये पान खातो पहा, त्या प्रकारचे हे पान आहेत. याला नाव आहे कुंभकोणम पान, बरोबर. कोणत्या राज्याला बिलॉंग करतात? तर तमिळनाडू राज्याला बिलॉंग करतात. तर या प्रोडक्ट्सला या ठिकाणी भौगोलिक संकेत GI certification देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेशाने शून्य तिकीट प्रवास उपक्रम सुरू केलेला आहे? बरोबर, झिरो तिकीट ट्रॅव्हल इनिशिएटिव्ह हा सुरू करण्यात आला आहे. पर्याय क्रमांक सी, जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाने. जम्मू आणि काश्मीरमधील महिलांसाठी मोफत बस प्रवास शक्य करून शून्य तिकीट प्रवास उपक्रम हा इनिशिएटिव्ह सुरू करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, तेलुगू नववर्ष उगादीच्या निमित्ताने कोणत्या मुख्यमंत्र्यांनी शून्य गरिबी P4, zero poverty P4 नावाचा उपक्रम सुरू केलेला आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आंध्र प्रदेश या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी झिरो पॉवर्टी P4, शून्य गरिबी P4 नावाचा इनिशिएटिव्ह सुरू केलेला आहे. 2029 पर्यंत आंध्र प्रदेश राज्य सरकारने राज्य गरिबी मुक्त करण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे. आणि हे जे काय P4 आहे याच्यामध्ये तुम्हाला फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो. P4 stands for public private people partnership, अशा प्रकारे याचा फुल फॉर्म होतो. कोणत्या राज्याने हा इनिशिएटिव्ह सुरू केला आहे? आंध्र प्रदेश, ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1953 झाली. मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर, राजधानी आहे अमरावती. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी. आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. एक महत्त्वाचा पॉईंट लिहून घ्या, सतीश धवन स्पेस सेंटर हे देखील श्रीहरिकोटा या ठिकाणी स्थित आहे. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, INSV तारिणीने हाती घेतलेल्या जागतिक प्रदक्षिणा मोहिमेचे नाव काय आहे? पर्याय क्रमांक ए, नाविका सागर परिक्रमा 2 असं या ठिकाणी जागतिक प्रदक्षिणा मोहिमेचे नाव आहे. INSV तारिणीने हाती घेतलेला हा उपक्रम आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये, कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच 4 दिवसांची स्कूल चले हम नावाची मोहीम सुरू केलेली आहे? मध्य प्रदेश, महाराष्ट्र, मणिपूर की मेघालय? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 ते 7 एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, 2 एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस. 4 एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 5 एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस. 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिवस. 9 एप्रिल जलसंधारण दिवस. 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो. 13 एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस. 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. 15 एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस. 16 एप्रिल जागतिक ध्वनी दिवस. 18 एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो. 21 एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस. 22 एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस. 23 एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस. 24 एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस. 25 एप्रिल जागतिक मलेरिया दिवस. 26 एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि 29 एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे.